हाय हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या खूप खूप स्वागत. तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब जाऊन करा आणि व्हिडिओ हा कंटिन्यू करा. व्हिडिओला भरभरून असं प्रेम द्या. आज आहे पिल्लूचा वाढदिवस आणि आज झालेला आहे पिल्लू चार वर्षाचा कंप्लीट आणि त्यामुळे मग स्कूलला पण जायचं होतं, तर त्यामुळं मी अगोदर त्याचं ऑप्शन करून घेतलं आणि न्यू ड्रेस घातला. हा ड्रेस तिला म्हणजे माझ्या वडिलांनी नानांनी पंढरपूरला गेल्यानंतर ना तिथून घेतला होता. तर असं करून मी पिल्लूचं ऑप्शन केलं, पिल्लूला रेडी केलं आणि तिला तिच्या पप्पांबरोबर स्कूलमध्ये पाठवणार होते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. चलो.
तर गाईज, आज आहे आमच्या पिल्लूचा बर्थडे. पिल्लू मस्त रेडी झालेला आहे आणि आता स्कूलला जाणार आहे. आणि तुम्ही आपल्या व्हिडिओला कंटिन्यू करा, पहा आज काय काय होते आणि पिल्लूसाठी स्पेशल काय.
थांब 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 मम्मी, केस दाखवत का इकडं?
हो, अजून पिल्लूचं हेअर कट करायचं आहे, पण आता स्कूलवरून आल्यानंतर ना. आणि आज त्यांच्या स्कूलमध्ये वेशभूमी का आहे, त्यामुळे सो पिल्लूचा ड्रेस आणि आमचं टबडं.
माझा हॅपी बर्थडे.
तर इकडे मस्त असा पुलाव भात केलेला आहे, त्याला वाफेवरती ठेवलेला आहे. इकडे केलेले आहे पनीरची तयारी, म्हणजे टॅमॅटो कांदा पेस्ट वगैरे बारीक करून ठेवलेले आहे. पनीर आता मी घेऊन येणार आहे आणि करंज्या बनवायच्या आहेत, त्यासाठी सारणासाठी जे घरात चाळून घेतलेला आहे तो भाजायचा. थोडं खोबरं घेतलेलं आहे त्यात ॲड करायसाठी विलायची पावडर वगैरे. आणि आता मला तर माझा फेस असं झाला की मी जस्ट आता उठल्यासारखं ऑइली ऑइली, पण नाही, मी भरपूर काम केलेले आहेत आज. <laughs> आणि मला आता चेंज करायचे आहे. अगोदर त्या अगोदर नारळाची हे करून घेते बारीक पावडर आणि नंतर ना मग निघते मी. त्यामुळे आता भांडे वगैरे सगळे क्लीन आहेत आणि अशी गडबड होते, मला थोडं सामान पण घ्यायचं आहे. तर बघूया, स्टेट येऊन. गाईज, आता मी रेडी झालेले आहे आणि आत्ता आनंदीला घ्यायला चाललेले आहे. तिथून तसंच काहीसं सामान घेऊन येणार आहे. आणि आत्ता माझ्याकडे कॅश नाही आहे, सो मी ऑनलाईन पेमेंट, त्यामुळे पर्स काय मी चालवलेली नाही आहे. सो चलो. आणि मी पनीर वाटाणा वगैरे घेऊन आले डेअरीमधून. आणि तर मला इथून घ्यायची होती दोन किलो जिलेबी, म्हणून मी त्यांना ऑर्डर दिली होती आणि मग थांबले होते की कधी तयार होते. त्यांनी रेडी केलं आणि मग तिथून मी आता निघणार आहे घरात. आणि आम्ही फुगे फुगवायचं काम के चालू होतं आमचं. आणि फुगे फुगवायच्या पंपाने काय ते फुगले जात नाही. मला गेल्या वेळेस पण तसंच झालं, त्यामुळे मला तोंडाने फुगे फुगवावं लागले. आणि ह्या वेळेस मग नाणे म्हणलं सायकलचं पंप आहे त्यांनी फुगवा. आणि हा आहे म्हणजे नाणींच्या भावाचा मुलगा, तर त्याला मी हवा भरायला लावली <laughs> आणि मी खाली फुगे फुगवून हे करत होते. त्यात आनंदी आम्हाला त्रास देत होती आणि व्हिडिओ हा आनंदीनेच घेतलेला आहे, त्यामुळे असा बऱ्यापैकी चांगला व्हिडिओ घेतला आहे तिने म्हणायचं. आणि त्यामुळे आणि भरपूर असे फुगे फुटले होते आणि ते फुटल्यानंतर ना मोकळं घर असल्यानंतर असला डेंजर आवाज व्हायचा.
आणि त्यामुळे ना अशी भीती वाटायची मला, तर धाक हे व्हायचं. असं करून बरेच फुगे फुटले, ते तुम्ही पण बघताय फरशीवरती. आणि असं करून आम्ही आमचे फुगे फुगवायचे काम केले. त्यानंतर मी थोडंसं डेकोरेशन केलं तिच्यासाठी. सर हे तिच्यासाठी मी थोडंसं हे केलं होतं, कारण एवढासा वेळ पण नव्हता आणि म्हटलं चला असून द्या थोडंसं काहीतरी, पण छान झालं होतं. आणि ती क्यूट दिसत होती, तिचे फोटो वगैरे पण खूप छान छान आले, त्यामुळे काही अडचण नाही. <laughs> तर कसं वाटतंय तुम्हाला? सिम्पल साधा तिचा मी, आणि त्यातून ना सगळे कामावरती असतात, त्यामुळे सगळे बिझी होते, त्यामुळे सगळं मला एकटीला हँडल करावं लागलं होतं. आणि म्हणून मग मी पटपट आवरलं जसं असेल तसं, पण छान झालं. तुम्हाला कसं वाटतंय ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर.
I never really know what's going on. Look at me sometimes like all you want to do is run. Hear me out, hear me out. It's all the things you never show. There are the things I want to know. Secrets start in your heart so slow. But if you don't wanna tell me now, I guess I'll never know. I'm losing almost all my energy. It's getting hard to talk to you, and I'm the only one who speaks. It's all the things you never show. There are the things I want to know. Secrets start in your heart so slow. But if you don't wanna tell me now, I guess I'll never know. Here we go, turning all the wrongs into rights. Here we go, you could take me there tonight. Whoa.
This life is all we know. Whoa, I can't stay if you can't let it go. I never really know what's going on. And even when you're next to me,
छान आला का? कसं हसायचं? कसं हसायचं?
बड्डेलाच ठेवलंय बाई.
कसं हसायचं यार?
असलं वातावरण असतं.
नीट हस.
लेकरून यायचं आणायचं इकडं गावात.
फुलं टाकी ना अजून. नीट हस, नीट हस.
तसं नाही आनंदी.
का बघती काय भेटेल लागते जवळच कशाला पाहिजे.
बरं तिकडे बघ, दीदीकडे बघ, तिकडे.
हा, असा हसा. कवा यायचं नाही मग.
हा, तशीच.
आता नाही, आधीच काढलं असतं तर आलं. आम्ही पाताळे जाऊ. आता ह्यांनी तर कवा काढलंय पाचव्या महिन्यातच.
आणि स्माईल.
मग तुला कसं सांगितलं?
चौथा पाचवा महिनाच काढतो.
कसं सांगितलं?
हा, पाचव्या महिन्यात.
मस्त होती हसी.
तुला कसं हास.
नाही, आज अशी तिथं हीच आहे.
धर, मी तुला साखर चारते.
नाही, त्या टायमाला लय हसती.
आणि असं करून जेवणं वगैरे झाली तर रात्रीच्या दहा वाजले होते आणि त्यामुळे मग मी भांडी घासायचं काम सुरू होतं माझं आणि आमचा आनंद आमचा माझा व्हिडिओ घेत होता. जेवण झाल्यानंतर ना हे काम केलंच पाहिजे. आणि मग म्हटलं दुसऱ्या दिवशी पण सकाळची लवकर कामं होती आणि म्हटलं मग आता उशीर झाला तरी चालेल पण आता आवरून घ्यावं, कारण मग सकाळ उठलं लगेच किचनमध्ये स्वयंपाकाला आंघोळ केल्यानंतर ना हे होतं. त्यानंतर ना माझं काम आवरल्यानंतर ना मी फेस वॉश केला आणि माझं स्किन केअर रुटीन केलं, कारण मग दिवसभर इतकं थकल्यासारखं झालं होतं आणि कॅपॅसिटी पण नव्हती एवढं सगळं करायची. पण म्हटलं चला असू द्या, कारण दिवसभराची थकान थोडी चेहऱ्याची मालिश केल्यानंतरच होते. आणि आत्ता वाजून गेल्या होत्या साडे अकरा आणि आत्ता मला झोपायचं होतं, पण लेट झाल्यानंतर ना मग पण झोप पण पटकन लागत नाही. रेग्युलरचा टाईम असतो माझा दहाचा, दहा अकरा तरी वाजतातच. त्यानंतर ना थोडे काही बर्थडेचे फोटो आणि माझी क्यूट प्रिन्सेस कसली भारी दिसते आणि तिचे फोटो काढले होते, फोटोग्राफर होता आझादी आंटी, तिचे फोटो तिने इतके छान काढले होते ना, म्हणजे सगळ्यांचेच फोटो इतके छान आले होते, कारण खासियत असते एखाद्याची फोटो काढण्याची. मी एवढी व्लॉगर आहे तरी मला एवढे फोटो छान मस्त काढायला जमत नाही, पण असू द्या. आणि काही फोटो तुमच्याबरोबर शेअर केले कारण छान आले होते आणि आमच्या दोघीचं मॅचिंग झालं होतं, आम्ही बरोबर नव्हतं घेतलं तरी. ही आहे तिची आझादी आंटी आणि म्हणजे माझी जाऊबाई. असं करून आमचे अख्खा दिवस कसा गेला ते कळलं नाही. आणि आमचं पिल्लू बघता बघता चार वर्षाचं झालं असं म्हणत म्हणत इतकं छोटं होतं <laughs> म्हणजे आणखीही मला विश्वास बसत नाही चार वर्षाचं कसं झालं म्हणून. हा आमचा फॅमिली फोटो. हे छोटं आहे स्वामिनी, म्हणजे छोट्या जावेची मुलगी आहे ती.
आणि ती खूप रडत होती, म्हणजे यायला नको म्हणत होती, कारण आधी ती कळत नव्हतं तेव्हा त्या राहायची, पण आता तिला समजायला लागले, त्यामुळे नको म्हणायची, लगेच रडू सुरू करायची. असं करून आम्ही म्हणजे अख्खा दिवस गेला माझा आज कामात. आणि उद्याचाही दिवस असाच बिझी जाणार आहे आवरायला. असं किती क्यूट आहे ना, लहान मुलं किती क्यूट दिसतात, पण रडल्यानंतर ना त्यांना कॅरी करणं खूप अवघड असतं. म्हणजे अवघड म्हणजे खूप टेन्शन येतं त्यांना कसं कॅरी करायचं. आणि सिम्पल साधं असं आम्ही केलं होतं घरची घरी मी डेकोरेशन. आणि ह्या आहेत आमच्या नानी, ह्या आहेत आमच्या चुलत सासू, यांना पण नानीच बोलले जातं, म्हणजे आम्ही नानीच बोलतो. ह्या आहेत आमच्या कल्पना आत्या. त्यानंतर ह्या आहेत रेणुकाताई, आमच्या शेजारी असतात कंटिन्यू, म्हणजे सारखं कुठे ना कुठे व्हिडिओमध्ये असतात त्या. तर ह्या आहेत आमच्या मंगलताई आणि ही माझी छोटी जाऊबाई सोना. असं करून आमचं बड्डेचं सेलिब्रेशन झालं. आणि thanks for watching. Birthday कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. बाय.